Shrimati Bachhav Shobha Dinesh.
As far as the members are concerned, this is sacred. Cabinet minister is disturbing the proceedings of the house when the members are taking oath. That is cabinet minister. Senior minister. Happen to be a landed minister.
Me doctor Shobha Dinesh Bachhav लोकसभेची सदस्य म्हणून निवडून आली असल्याने परमेश्वरास साक्षी ठेवून शपथ घेते की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
श्रीमती स्मिता उदय वाघ.